स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुप्रतिपदेबद्दल माहिती बघणार आहोत. गुरु प्रतिपदा म्हणजे काय आणि या दिवशी आपल्याला असं काय करायचं आहे की आपल्या स्वामींच्या चरणामध्ये आपली सेवा पूर्णपणे पोहोचेल आणि स्वामींचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. व्हिडिओला सुरुवात करूया. तर माघवद्य गुरु प्रतिपदा म्हणजेच नृसिंह सरस्वती महाराजांनी शैल्यगमन केले होते. म्हणजे याच दिवशी गुरुप्रतिपदेच्या दिवशी इसवी सन 1458मध्ये श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज कर्दळी वनामध्ये गुप्त झाले होते. अवघ्या 300 वर्षांच्या काळानंतर पौष शुद्ध द्वितीया इसवी सन 1758मध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अवतारामध्ये ते प्रगट झाले होते आणि म्हणूनच या दिवसाचे गुरुप्रतिपदेचे शैल्यगमन दिवसाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून हा दिवस पुण्य असल्या कारणाने गाणगापूर येथे भव्य दिव्य स्वरूपामध्ये साजरा केला जातो. मोठ्या प्रमाणामध्ये भक्त येथे सहभागी होतात आणि श्रींच्या चरणी अभिषेक, पूजा, नैवेद्य, पालखी या सर्व सेवेमध्ये आनंदाने सहभागी होतात. आपण गाणगापूर येथे जाऊ शकत नाही, पण आपले स्वामी महाराज तर आपल्यासोबतच आहे आणि म्हणूनच आपल्याला आपल्या स्वामींच्या सेवेमध्ये आपल्या सर्व सेवा अर्पण करायची आहे. आवर्जून या दिवशी स्वामी महाराजांना नैवेद्य तुम्हाला करायचा आहे. तो नैवेद्य तरी कोणता, तर म्हणजे बेसनाच्या लाडवाचा. याविषयीची एक कथा अशी सांगण्यात येते की गुरुप्रतिपदेला जेव्हा श्रींनी गाणगापूर सोडले होते तेव्हा भक्तांनी मोठ्या प्रेमाने त्यांना बेसनाचे लाडू सोबत दिले होते. आता महाराज तर गाणगापूरच्या मठातच गुप्त स्वरूपामध्ये राहणार होते, पण आपल्या भक्तांचा प्रेमाचा भाव बनवून त्यांनी ते लाडू सोबत घेतले आणि भक्तांना आशीर्वाद दिला. आणि म्हणूनच या दिवसाची ओळख म्हणून आजही बेसनाचे लाडू करण्याची पद्धत आहे. म्हणून आवर्जून बेसनाचे लाडूचा नैवेद्य तुम्हाला देवाला, आपल्या स्वामींना दाखवायचा आहे आणि प्रसाद म्हणून तो खायचा आहे. आणि तोच कसा खायचा, तर ज्या दिवशी गुरु प्रतिपदा आहे म्हणजे 13 फेब्रुवारी 2025ला गुरु प्रतिपदा आहे, मग या दिवशी तुम्हाला सेवा करायची आहे आणि एका छोट्या डब्यामध्ये बेसनाचे लाडू दिवसभर अहोरात्र देवघरामध्ये स्वामींच्या समोर ठेवायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी प्रसाद म्हणून तो तुम्हाला ग्रहण करायचा आहे. सोबतच स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करू शकत असल्यास आवर्जून करा किंवा गुरुचरित्राचे अवतरणिका आवर्जून वाचा. त्याचप्रमाणे एक माळ श्री स्वामी समर्थांचा जप करा, एक माळ दत्तमंत्राचा जप करा आणि सोबतच गुरुचरित्र या ग्रंथातील 51 आणि 52वा अध्याय वाचा. या अध्यायामध्ये श्री गुरूंचे शैल्यगमन यात्रा आहे आणि आपल्या भक्तांचा त्यांच्याविषयी असणारा विश्वास आणि अखंड प्रेम या अध्यायामध्ये आहे. म्हणून आवर्जून 51 आणि 52वा अध्याय तुम्हाला या दिवशी वाचायचा आहे. अशा प्रकारे श्री गुरु प्रतिपदा या दिवसाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि या दिवशी आवर्जून महाराजांना हा नैवेद्य आणि या सर्व सेवा तुम्हाला करायच्या आहेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.